भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग. भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग. चौक भरणीला तुझा माणिक मोत्याचा, चौक भरणीला तुझा माणिक मोत्याचा, माणिक मोत्याचा, धूप अगरबत्तीचा, माणिक मोत्याचा, धूप अगरबत्तीचा. गोंधळाला ये ग आई गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग आई गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग आई गोंधळाला ये ग. नवस तुला केला वाहीन पाळणा सोनियाचा, नवस तुला केला वाईन पाळणा सोनियाचा, पाळणा सोनियाचा, दिवा लावीन लोण्याचा, पाळणा सोनियाचा, दिवा लावीन लोण्याचा. गोंधळाला ये ग आई गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग आई गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग आई गोंधळाला ये ग. पाच पळ्या तेल जळे दिवटी पोतासाठी, पाच पळ्या तेल जळे दिवटी पोतासाठी, दिवटी पोतासाठी आंबा होऊ द्या गाठी बेटी, दिवटी पोतासाठी आंबा होऊ द्या गाठी बेटी. गोंधळाला ये ग आई गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग आई गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग आई गोंधळाला ये ग. गान गाईन अंबाबाई तुझ्या नावान, गान गाईन अंबाबाई तुझ्या नावान, तुझ्या नावान छगन गुरु भावन, तुझ्या नावान छगन गुरु भावन. गोंधळाला ये ग आई गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग आई गोंधळाला ये ग, गोंधळाला ग आई गोंधळाला ये ग. भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भक्ताच्या घरी गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग आई गोंधळाला ये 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 ग.